नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण झटपट होणारा नाश्ता बनवतोय, ते पण अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये आणि एकदम पौष्टिक हेल्दी, ते म्हणजे गव्हाच्या पिठापासून. तर कसा बनवायचा ती रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. घरात असणाऱ्या साहित्यातच आपण हा हेल्दी नाश्ता बनवतोय. तर चला लगेचच सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि काही भाज्या घेतलीत. तर एका बाउलमध्ये हे सर्व एक वाटी गव्हाचं पीठ आपण या बाउलमध्ये टाकून घेऊयात. आता इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही घेऊ शकतात. दोन चमचे रवा टाकून घ्यायचा आहे, बारीक रवा, त्यामुळे हा नाश्ता खायला खुसखुशीत खमंग होतो. आता इथे आपण एक चमचा चिली फ्लेक्स टाकून घेऊयात. तर इथे मी बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, शिमला मिर्च, टोमॅटो आणि कोथिंबीर. तुम्ही इथे कोणत्याही भाज्या वापरू शकता, जसं की तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडतात ते तुम्ही इथे टाकू शकता. बटाटा किस करून टाकायचा, स्वच्छ धुवून दोन तीन वेळा पिळून घ्यायचा. बटाट्याचा किस, बीट, गाजर, कोबी कोणत्याही भाज्या इथे वापरू शकतात किंवा पालक बारीक चिरून टाकला तरीसुद्धा चालेल. खूप पोटभरीचा आणि हेल्दी असा हा नाश्ता तयार होतो. तर इथे सर्व भाज्या टाकून घेतलेत. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा जिरे टाकूया, पाव चमचा धना पावडर टाकूया आणि थोडासा सब्जी मसाला टाकूया. तुमच्याकडे जे मसाले असतील ते इथे वापरले तरीही चालेल. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता हे सर्व आपण पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करून पाणी टाकायचं, म्हणजे याच्या जास्त प्रमाणात गुठळ्या होणार नाही आणि आपल्याला व्यवस्थित हे मिक्ससुद्धा करता येईल. तर हे मिश्रण आपण खूप घट्टही ठेवणार नाही आणि खूप पातळसुद्धा करणार नाही, मीडियम याची थिकनेस ठेवायची. तर थोडं थोडं पाणी टाकून घेते आणि हे पीठ चांगलं भिजवून घ्यायचे. तर मला इथे संपूर्ण हे पीठ भिजवण्यासाठी एक ग्लास आणि वरती थोडंसं पाणी लागलेलं आहे. पाण्याचं काही प्रमाण नाही, कमी जास्त होऊ शकतं पाणी. तर इथे मी पाणी सर्व टाकून घेतले आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये सर्व गुठळ्या झालेल्या मोडून घ्यायच्या आहेत आणि भाज्यासुद्धा व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स झालेत. तर या पद्धतीचे आपल्याला थिकनेस हवे, हे पहा, असं मिश्रण तयार करून घ्यायचे. चला आता लगेच हा नाश्ता बनवायला सुरुवात करूया. तवा गरम झाला की याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊयात आणि इथे आपण आता दोन ते तीन पळी, छोटा चमचा आहे, छोट्या चमच्याने हे तीन चमचे मिश्रण मी याच्यावरती टाकून घेते. मिश्रण तव्यात टाकण्याच्या अगोदर तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचे, म्हणजे भाज्या वगैरे व्यवस्थित आपल्याला तव्यामध्ये टाकता येतात, नाहीतर भाज्या सर्व तळाशी जाऊन बसतात.
तर हे पहा, असं हलवून हलवून हे चमच्याने तव्यामध्ये मिश्रण टाकून घ्यायचे आणि चमच्याने याला थोडासा असा गोलाकार आकार द्यायचे आणि पसरवून घ्यायचे. जिथे तुम्हाला जाडसर वाटत असेल ती साईड अशी चमच्याने पसरवून घ्यायची आणि एकसारखी करून घ्यायची. लहान मोठे तुम्हाला जसा हा नाश्ता आवडेल तसा तुम्ही बनवून घेऊ शकतात. तर आता सर्व चांगलं पसरवून घेतले. साईडने याला थोडंसं तेल सोडून घ्यायचे, म्हणजे खरपूस अशी एक साईड याची चांगली भाजली जाईल. वरचे साईड चांगले सुकले की मग आपण पलटी करून घ्यायचे. तर हे पहा, अशा याच्या कडा मोकळ्या होतात तेव्हा समजून जायचं की व्यवस्थित चांगलं एक साईड भाजलेली आहे आणि वरचीसुद्धा साईड सगळी सुकून जाते. आता साईडने अगोदर हे मोकळं करून घ्यायचे आणि मग पलटी करायचे. निघत नसेल तर थोडा वेळ भाजून घ्या. व्यवस्थित जर ते खालून भाजलं तर ते निघलं जाईल आणि तव्याला चिकटणार नाही. आता वरूनसुद्धा तेल लावून घेऊयात, म्हणजे जेव्हा आपण पलटी करू तेव्हा दुसरी साईडसुद्धा छान खरपूस भाजली जाईल. तर इथे पाहू शकतात किती छान याला रंग आलाय आणि मस्त खमंग खरपूस असं आपण हे भाजून घेतले. आता आपण दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घेऊयात. तर मीडियम गॅसवरच हा नाश्ता भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती भाजून घेतल्यामुळे आतपर्यंत चांगलं हे भाजलं जातं. तर इथे पाहू शकता दुसरी साईडसुद्धा मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घेतली. तर दोन्ही साईडने अलटीपलटी करून आपण हा नाश्ता खरपूस होईपर्यंत भाजून घेतला आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. तुम्हाला दिसत असेल किती छान याला रंग आलाय आणि याच्यामध्ये भरपूर भाज्या टाकल्यात, त्यामुळे खायला खूप छान लागतो हा नाश्ता. तर सेम दुसरासुद्धा आपण असंच बनवून घ्यायचे. तव्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि आणि थोडंसं मिश्रण तव्यावरती टाकून हलक्या हाताने असं पसरवून घ्यायचं. याला गोल असा आकार द्यायचा आणि मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचे, म्हणजेच चांगलं ते भाजलं जाणार आहे आणि आतमध्ये अजिबात कच्चेपणा राहणार नाही आणि खायलासुद्धा मग ते खमंग खरपूस लागेल. नाहीतर पटकन घाईमध्ये गॅस मोठा करून जर भाजलं तर ते व्यवस्थित भाजलं जाणार नाही, त्यामुळे मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचे. तर बघा इथे दुसरंसुद्धा आपण हे पलटी करून घेतले आणि यालासुद्धा किती छान खरपूस असा रंग आलेला आहे. त्यामुळे मीडियम गॅसवरच हा नाश्ता भाजून घ्यायचा. तर थोडंसं तेल टाकून घेऊया आणि दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घेऊयात. अलटीपलटी करून दोन्ही साईडने आपण याचीसुद्धा दोन्ही साईड चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत. तर झटपट आपला इथे हा नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्हाला इथे मी दोन बनवून दाखवलेत. एकदम भन्नाट आणि झटपट असा हा नाश्ता तयार होतो. बाकीचे सुद्धा सर्व आपण असेच बनवून घेणार आहोत. तर किती कमी वेळेत आणि किती कमी साहित्यात आपण हा नाश्ता बनवलेला आहे. सॉससोबत, शेजवान चटणीसोबत किंवा असंच खाल्ला तरीसुद्धा खूप छान लागतो. याच्यामध्ये भाज्या आहेत, त्याचा एक क्रंचीनेस लागतो खाताना.
आणि वेळही लागत नाही. कमी साहित्यात कमी वेळेत झटपट आपला नाश्ता तयार होतो. एखाद्या वेळेस आपण भाजी आणायला विसरतो किंवा नाश्त्याला काय भाजी बनवायचं हेही सुचत नाही, त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट घरात ज्या काही भाज्या असतील त्या अशा गव्हाच्या पिठामध्ये टाकून हा नाश्ता एकदम हेल्दी टेस्टी पोटभरीचा बनवू शकतात. तर झटपट होते की नाही रेसिपी, तर नक्की करून पहा. आणि भाजताना तेवढी एक टिप लक्षात घ्या की हा नाश्ता खरपूस होईपर्यंत मिडियम गॅसवर भाजून घ्यायचा आहे. तर मस्त असा आपला इथे नाश्ता तयार झालेला आहे. बनवायलासुद्धा खूप साधा सोपा हा नाश्ता आहे. तर नक्की एकदा करा आणि तुम्हाला कशी वाटली ही झटपट होणारी रेसिपी तेही कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल, शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.